Uddhav Thackeray नी हिंदुत्वाचा विचार सोडलेला आहे, अविचारी पक्षांसोबत त्यांनी युती केली असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. आपल्या मूळ भूमिकेशी तडजोड करायला नको होती, तसंच ठाकरेंकडून पक्ष सांभाळण्याचं काम खूप कमी झालंय असंही त्यांनी म्हटलं.
माननीय उद्धवजींनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींच्या हिंदुत्वाचा विचार हा सोडून दिल्यामुळं आणि काँग्रेस सारख्या अविचारी पक्षाशी युती केल्यामुळं माननीय उद्धवजींना अनेक कार्यकर्ते सोडून चालले आहे. खरं तर उद्धवजींनी आपल्या मूळ भूमिकेशी कॉम्प्रोमाइज करायला नको होती, ती झाली आहे. आणि म्हणून खालचा कार्यकर्ता हा हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे, तो हिंदुत्ववादी विचाराचा आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा आहे आणि त्यामुळे तो कार्यकर्ता आता उद्धवजी सोबत राहायला तयार नाही.
रावसाहेब दानवे म्हणाले की अ, ठाकरे गट आता व्हेंटिलेटरवर आहे.
नाही, ठीक आहे, पण उद्धवजी सोबत आता सध्या, कारण जेव्हा उद्धवजी मुख्यमंत्री होते त्या काळातही काही फार पक्ष सांभाळण्याचं काही फार काम झालं नाही आणि अविचारी काँग्रेससोबत त्यांनी युती केली.